नमो बुद्धाय, जय भीम. भगवान बुद्ध आणि त्यांचा धम्म प्रश्नावली सदरमध्ये आपले स्वागत आहे. मित्रहो, भगवान बुद्ध आणि त्यांचा धम्म प्रथम खंड भाग पहिला जन्मापासून परीव्रज्येपर्यंत यामधील 2 पूर्वज यामधील अल्पशा माहिती प्रश्नावली माध्यमातून आपण बघणार आहोत. सर्व प्रश्नांची स्पष्टीकरणासहित अचूक उत्तरे आपण बघणार आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा.
प्रश्न क्रमांक 1. बुद्धांचे पूर्वज कोणत्या वंशातील होते? 1. कुरुवंश, 2. शाक्यवंश, 3. यादव वंश, 4. इक्ष्वाकू वंश. आणि याचे अचूक उत्तर आहे पर्याय क्रमांक 2, शाक्यवंश. बुद्धांचे पूर्वज शाक्य वंशातील होते. भगवान बुद्धांचा जन्म शाक्य गणराज्यात झाला असून त्यांचे कुटुंब शाक्य वंशाचे क्षत्रिय होते. शाक्य हे गणराज्यात्मक, स्वातंत्र्यप्रिय व आत्मसन्मानी लोक म्हणून ओळखले जात होते.
प्रश्न क्रमांक 2. शाक्य लोकांचा मुख्य व्यवसाय कोणता होता? 1. व्यापार, 2. मासेमारी, 3. शेती व पशुपालन, 4. शिल्पकला. आणि याचं अचूक उत्तर आहे पर्याय क्रमांक 3, शेती व पशुपालन. शाक्य लोकांचा मुख्य व्यवसाय शेती व पशुपालन होता. ते प्रामुख्याने शेती करणे, गुरेढोरे पाळणे आणि त्यावर आधारित ग्रामीण अर्थव्यवस्थेत जीवन जगत असत.
प्रश्न क्रमांक 3. शाक्य लोकांचे राज्य कोणत्या स्वरूपाचे होते? 1. राजेशाही, 2. साम्राज्यवादी, 3. गणराज्यात्मक, 4. वंशपरंपरागत. आणि याचे अचूक उत्तर आहे पर्याय क्रमांक 3, गणराज्यात्मक. शाक्य लोकांचे राज्य गणराज्यात्मक स्वरूपाचे होते. शाक्यांचे राज्य राजेशाही नसून सभा आधारित लोकशाही स्वरूपाच्या गणराज्य पद्धतीने चालवले जात असे, जिथे निर्णय सामूहिक चर्चेने घेतले जात.
प्रश्न क्रमांक 4. शाक्य गणराज्याची राजधानी कोणती होती? 1. वैशाली, 2. राजगृह, 3. श्रावस्ती, 4. कपिलवस्तू. आणि याचे अचूक उत्तर आहे पर्याय क्रमांक 4, कपिलवस्तू. शाक्य गणराज्याची राजधानी कपिलवस्तू होती.
प्रश्न क्रमांक 5. शाक्य लोकांची शासन पद्धती कशी होती? 1. एकाधिकारशाही, 2. लोकशाही स्वरूपाची सभा व्यवस्था, 3. धर्मगुरूंचे राज्य, 4. परकीय सत्तेखालील. आणि याचे अचूक उत्तर आहे पर्याय क्रमांक 2, लोकशाही स्वरूपाची सभा व्यवस्था. शाक्यांचे राज्य गणराज्यात्मक असल्याने महत्त्वाचे निर्णय सभेत चर्चा करून सामूहिक मताने घेतले जात. राजाचा एकाधिकार नसून नागरिकांच्या सहभागावर शासन चालत असे.
प्रश्न क्रमांक 6. शाक्य लोक कोणत्या सामाजिक मूल्यांवर भर देत होते? 1. वर्णभेद, 2. युद्धप्रियता, 3. स्वातंत्र्य, समानता व स्वाभिमान, 4. भोगवाद. आणि याचे अचूक उत्तर आहे पर्याय क्रमांक 3, स्वातंत्र्य, समानता व स्वाभिमान. शाक्य लोक स्वातंत्र्य, समानता आणि स्वाभिमान या सामाजिक मूल्यांवर भर देत होते. ते वर्णभेद, वर्चस्व आणि अन्यायाविरुद्ध भूमिका घेत आणि मानवी प्रतिष्ठा व आत्मसन्मान जपणारा समाज म्हणून ओळखले जात होते.
प्रश्न क्रमांक 7. पूर्वज या प्रकरणात बाबासाहेबांनी शाक्य लोकांचे कोणते वैशिष्ट्य अधोरेखित केले आहे? स्वातंत्र्यप्रिय व आत्मसन्मानी वृत्ती, ब्राह्मण प्रधान व्यवस्था, धार्मिक कट्टरता, वैभवशाली जीवन. आणि याचे अचूक उत्तर आहे पर्याय क्रमांक 1, स्वातंत्र्यप्रिय व आत्मसन्मानी वृत्ती. पूर्वज या प्रकरणात डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी शाक्य लोकांचे स्वातंत्र्यप्रिय, समानतावादी आणि आत्मसन्मानी वैशिष्ट्य ठळकपणे अधोरेखित केले आहे. त्यांनी शाक्य समाज गणराज्यात्मक, लोकशाही विचारांचा, वर्णभेदाला विरोध करणारा आणि स्वाभिमान जपणारा असल्याचे स्पष्ट केले आहे.
प्रश्न क्रमांक 8. शाक्य लोक ब्राह्मणांच्या कोणत्या गोष्टीला विरोध करत होते? 1. शिक्षणाला, 2. वर्णव्यवस्थेच्या वर्चस्वाला, 3. यज्ञयागांना, 4. वेदांना. आणि याचे अचूक उत्तर आहे पर्याय क्रमांक 2, वर्णव्यवस्थेच्या वर्चस्वाला. शाक्य लोक ब्राह्मणांच्या वर्णव्यवस्थेच्या वर्चस्वाला विरोध करत होते. ते ब्राह्मणांनी मांडलेल्या जन्माधारित श्रेष्ठ कनिष्ठता, कर्मकांड प्रधान वर्चस्व आणि सामाजिक भेदभाव मान्य करत नव्हते.
प्रश्न क्रमांक 9. शाक्य समाजात निर्णय कसे घेतले जात असत? 1. राजाच्या आदेशाने, 2. धर्मग्रंथांनुसार, 3. सभेतील चर्चेने व मतदानाने, 4. युद्धाने. आणि याचे अचूक उत्तर आहे पर्याय क्रमांक 3, सभेतील चर्चेने व मतदानाने. शाक्य समाजात निर्णय सभेत चर्चा करून आणि सामूहिक मताने घेतले जात असत. शाक्यांचे राज्य गणराज्यात्मक असल्याने एकाधिकारशाही नव्हती. महत्त्वाचे राजकीय व सामाजिक निर्णय सभेतील चर्चा, सहमती किंवा मतदानाच्या माध्यमातून ठरवले जात. प्रश्न क्रमांक 10. पूर्वज या प्रकरणाचा मुख्य उद्देश कोणता आहे? 1. बुद्धांचे चमत्कार सांगणे, 2. शाक्यांचा धार्मिक इतिहास सांगणे, 3. युद्धकथा मांडणे, 4. बुद्धांच्या सामाजिक राजकीय पार्श्वभूमीचे चित्रण करणे.
आणि याचे अचूक उत्तर आहे पर्याय क्रमांक 4, बुद्धांच्या सामाजिक राजकीय पार्श्वभूमीचे चित्रण करणे. पूर्वज या प्रकरणाचा मुख्य उद्देश म्हणजे भगवान बुद्धांच्या सामाजिक व राजकीय पार्श्वभूमीचे चित्रण करणे आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी या प्रकरणातून बुद्धांचे पूर्वज असलेल्या शाक्य समाजाची शासन पद्धती, सामाजिक मूल्ये आणि स्वातंत्र्यप्रिय परंपरा स्पष्ट करून बुद्धांच्या विचारांची मुळे कुठे आहेत हे दाखवून दिले आहे. मित्रहो, भगवान बुद्ध आणि त्यांचा धम्म प्रथम खंड भाग पहिला यामधील 2 पूर्वजवर आधारित प्रश्नावलीमधील सविस्तर माहिती आपणास कशी वाटली अवश्य कमेंट्स करून सांगा. व्हिडिओला लाईक करा, सबस्क्राईब करा, शिवाय वाचनीय आवड असणाऱ्या आपल्या सर्व मित्रबांधवांना शेअरही करा. जय भीम, जय बुद्धाय.